जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
हरी
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती.
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती,
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती.
पितृ
हीच विष्णूची महापूजा,
विष्णूची
हीच विष्णूची महापूजा.
विष्णूची महापूजा.
अनुभव नाही दुजा, अनुभव नाही दुजा.
अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा.
आ सत्य बोले मुखे,
सत्य बोले मुखे,
आ सत्य बोले मुखे.
सत्य बोले मुखे.
दुखवे अनेकाच्या दुखे, दुखवे अनेकाच्या दुखे.
दुखवी अनेकाच्या दुखे, दुखवी अनेकाच्या दुखे, दुखवी अनेकाच्या दुखे, दुखवी अनेकाच्या दुखे.
हीच विष्णूची महापूजा,
विष्णूची महापूजा,
हीच विष्णूची महापूजा.
विष्णूची महापूजा.
अनुभव नाही दुजा, अनुभव नाही दुजा.
अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव
निश्चयाचे
निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ.
तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ.
तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ, म्हणे तेचे फळ, तुका म्हणे तेचे फळ.
हीच विष्णूची महापूजा,
महापूजा,
हीच विष्णूची महापूजा.
विष्णूची महापूजा.
अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा.
अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव.
विठोबा रखुमाई,
पार खुमाये,
विठोबा रखुमाई,
पार खुमाये,
विठोबा रखुमाई. टाळे टाळे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
रे
ज्ञानदेव
तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज,
स्वर महाराज की जय,
महाराज की जय. विठ्ठल
श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय,
महाराज की जय.
पवन सूत हनुमान,
के जय.
महाराज चंद्र
प्रभु रामचंद्र भगवान,
भगवान की जय.
भगवान की जय, कृष्ण भगवान की
गोपाल कृष्ण,
भगवान की जय.
जय,
धर्मवीर संभाजी महाराज,
महाराज की जय,
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज,
महाराज की जय,
महाराज की जय.
नमः पार्वते पते
हर हर
भारत माता की, सनातन धर्म की, गो माता की, सद्गुरु जोग महाराज बोल भवानी माता की, साध्वी अनुसया माता की.
जय. महाराज जय. माता की जय. माता की जय. विठाला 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 विठाला.
स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंगा करू.
करू प्रथम नमन पांडुरंगा, पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू प्रथम नमन पांडुरंगा, करू प्रथम पांडुरंगा, करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची
दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
जोडोनी या करा चरणी
चरणी ठेवी माता,
तो माथा ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
जोडोनिया कर चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा. परसावी विनंती माझे पंढरीनाथा, हे परसावी विनंती माझी पंढरीनाथा.
आ जोडोनिया करा चरणी ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा,
जोडोनिया कर चरणी ठेवी तो माथा, परसावी विनंती माझी पंढरीनाथा, परसावी विनंती माझी पंढरीनाथा.
परिसावी विनंती माझी पंढरी, परिसावी
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ठाला
विठ्ठल
ठाला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ठाला विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता वैवाशित पावना ती भासती पंचानन समाना, तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्षामरेंद्रा समान, तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका, जी कीर्तनी वहिवासीत लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत असो परमविख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतू, नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी, कावतरला जयाची आकुळी तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीतसो. विठ्ठल विठ्ठल
ठाला ठाला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
विलासिनी. जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी, जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा.
सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तू आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा.
आदि माया जगदंबा
भवानी कुलस्वामिनी अंबा.
तू आदि माया जगदंबा भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा, भवानी कुलस्वामिनी अंबा.
जगदंबे भवानी कुलस्वामिनी अंबा.
भवानी कुलस्वामिनी अंबा.
स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या देहूतल्या मालकांचा आहे. या अभंगाद्वारे मालक नमूद करतात, एखाद्याला जर भगवान विष्णू परमात्म्याची सेवा करण्याचा भाव असेल, इच्छा असेल, त्याची आवड असेल, त्याची जिज्ञासा असेल, तो एखाद्या कामात व्यापक असेल, व्यापात असेल, आज त्याला असं वाटत असेल मला पंढरपूरला जायला भेटलं नाही, मला पैठणला जायला भेटलं नाही, मला आळंदीला जायला भेटलं नाही, मला देहूला जाण्याकरता भेटलं नाही, मी चारधाम केले नाही, तर मालक या ठिकाणी सांगतात तुम्ही तुमच्या कामाच्या जाग्यावर अत्यंत कर्मशील तत्पर असाल तर तुम्ही ते काम केल्याच्या नंतर सर्व देवांची पूजा केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. असं साधं सोपं सरळ गोडसं प्रकरण आजच्या अभंगाद्वारे मालक प्रतिपादित करतात. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
स्वामी काज गुरुभक्ती, स्वामी म्हणजे मालक, गुरुभक्ती शिष्यानं गुरूंची भक्ती करावी. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती, पितृ मुलांनी आईवडिलांची सेवा आणि स्त्रीनं मालकाची सेवा, ह्या काटेकोरपणानं केल्याच्या नंतर हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा. मालक सांगतात त्याच्यात कसल्याही प्रकारचा अडथळा नाही, शंका घ्यायचं काम नाही. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुखे, भगवंताची सेवा केल्याचं पुण्य, पूजा केल्याचं पुण्य, मुखाने खरं बोलत राहायचं. आणि दुसऱ्याला जर काही दुःख झाला असेल तर त्याबद्दल आपलं अंतकरण दुखलं पाहिजे, याला माणूस म्हणतात. दुसऱ्याच्या दुःखामध्ये जी माणसं आनंद व्यक्त करतात ही हरामखोर असतात. दुसऱ्याला अडचण आल्याच्या नंतर जी माणसं समाधान मानतात ती माणसं राक्षस असतात. दुसऱ्याला अडचण आल्याच्या नंतर, दुःख झाल्याच्या नंतर एखादी व्यक्ती उत्सव साजरा करीत असताल ही माणसं पशु असतात. कारण पशु काय पाप पुण्य जाणीती, उत्तम मध्यम भोग भोगीती. जनावराला कळत नाही ना, काय विषय नसतो जनावराला. सत्य बोले मुखे, खरं बोललं पाहिजे. दुखवे अनेकाच्या दुखे, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. निश्चय सांगितला. संप्रदायामध्ये निष्ठा असणं अत्यंत गरजेचे आहे. आपल्या मालकावर श्रद्धा असावी, गाढा निश्चय पाहिजे. प्रत्येक गोष्टीत जो निश्चय असा बळकट असला की मग त्याचं फळ असं भेटत असतं. शेती तुम्ही जोमानं करा ना, निष्ठा असली पाहिजे. शेती करत असताना सुद्धा तिची वेळ लक्षात आली पाहिजे. त्या त्या वेळेला आपण जर निष्ठेनं काम केलं तर ती काळीमाय आपल्याला देतच असते. आणि उगं करावं म्हणून करावं जर केलं तर मग कशी देईल ती. सुक्षेत्र आणि ओलटे बीजही पेरीजे गोमटे, परी आलोट फळ भेटे वेळे की गा. मालकांनी ओळी खर्च केली. सुक्षेत्र आणि ओलटे, क्षेत्र चांगला असावा, वापशेवर जमीन वलसर असावी, बीज गोमटा असावा, चांगलं बी आहे पण वेळेला पेरला असावा. मग आलोट फळ भेटे परी वेळे की गा, मग ते तसं भेटत नसतं. विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठल.
साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ तुमच्या पुढे मांडला.
गेल्या 4-5 वर्षाची परंपरा आहे. दरवर्षीप्रमाणे या मकर संक्रांतीच्या पर्वकाळावर आजचा हा एक दिवसीय कीर्तनाचा उत्सव असतो. सर्वांना परिचित असलेले वारकरी संप्रदायातलं एक तात्विक सदाचारी पुण्यशील रत्न नामधारी सद्गुरू पौळ बाबा सर्वांना परिचित आहेत. आपल्या परिसराला लाभलेलं एक सात्विक रत्न आहे, आध्यात्मिक क्षेत्रातलं एक नाविन्यपूर्ण रत्न आहे. काय त्यांचा भाव झाला असेल देव जाणे. माझ्याकडे भेटायला आले शेलूला, मला म्हणे बाळू महाराज तुम्हाला हे कीर्तन करावं लागतं. करण म्हणलं बाबा, तुमची इच्छा जोपर्यंत आहे तोपर्यंत मी येत राहील. आणि मलाही आजच्या दिवशी या पवित्र मकर संक्रांतीच्या दिवशी आजची सेवा करण्याचा योग येतोय. एरवीच्या कीर्तनात मी सेवा म्हणत नसतो काकडे गुरुजी, कारण ती सेवा नसतीच ना आपली, नसती. आणि म्हणू पण जात जाऊ नये. टाकतेत आपले लोक, माझी इथे सेवा आहे, तू पाकिट घेतो ना सुमळ्या, ती सेवा कशी होईल? चुकीच्या गोष्टी असतात त्या, नाही म्हणलं पाहिजे, त्याचं पाप लागतंय. आजची खरोखर सेवा, मला सेवा, मृदंगाचार्यांना सेवा, पाठीमागच्या माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचं चिंतन करणारी, भजन करणारी, त्याला स्वर देणारी ही पवित्र वारकरी संप्रदायातली मंडळी, यांना सुद्धा सेवा आहे. आज प्रत्येकाला सेवा येते. विठाला विठाला विठाला. अविरत रामकृष्ण नामाचा टाहो सर्वसामान्य जीवाला सांगणारी व्यक्ती. ह्या धकाधकीच्या कालामध्ये कोणी शेतकरी असेल, कोणी व्यापारी असेल, कोणी नोकरीला असेल, काय ज्याच्या त्याच्या पाठीमागं प्रापंचिक व्याप असतो आणि या व्यापामध्ये बाकीच्या साधना करणं शक्य नाही. म्हणून आळंदीच्या मालकांच्या उकोक्तीनुसार रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे, किंवा कलियुगी उद्धार हरीच्या नामे, रामनामातली ताकद. माझ्या पैठणच्या मालकांचं एक वाक्य, नित्य राम नाम गरजेवानी तीर्थे येती लोटांगणी, सुरवर लागती चरणी सवे यम पाय वंदी. यम सुद्धा पाय धरतो नामधारकाचे, तीर्थ सुद्धा नाम रामकृष्ण हरी म्हणणाऱ्याच्या पायावर येतात. तीर्थे येती लोटांगणी सुरवर लागती चरणी, नामधारकाच्या देवसुद्धा पाया पडतात. एवढी मोठी नामाची अफाट शक्ती आहे. आणि त्या नामाचा गोडसा प्रचार सर्वसामान्य जीवापर्यंत नाम जावं, सगळ्यांना सोपं आहे, सुलभ आहे, असं गोडसं सोपं साधं साधन सांगणारे आदरणीय पूजनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अत्यंत पिकलेलं सुवर्णाचं आध्यात्मिक क्षेत्रातलं ते आध्यात्मिक सुवर्णवृक्षाचं पिकलेलं पान आहे ते. वय आता जीर्ण झाले बाबांचं. अशा महात्म्यांची सेवा, चांगले साधकांची, सात्विक सदाचारी पुण्यशील लोकांची सेवा करण्याचा योग प्रत्येकाच्या जीवनात येत जावो. आदरणीय बाबांच्या चरणी गिरगावकरांचा, पोळबाबांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. बाबांना बऱ्यापैकी आयुष्य माझ्या विटेवरच्या मालकानं देव आणि शेवटपर्यंत त्यांच्या मुखारविंदातून पडलेल्या त्या वाणीचा प्रभाव सर्वसामान्य जीवापर्यंत जावो आणि त्या प्रभावानं जीवांचा उद्धार हो. विटेवरच्या मालकाने गोडसं पोळबाबांना पुन्हा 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 असं सदृढ आयुष्य देवो आणि शेवटपर्यंत नामाची सेवा त्यांच्या मुखारविंदातून घडून ह्या समाजापर्यंत ते पोचणं ही लोक अधिकारी असतात, अशी विटेवरच्या मालकाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या अभंगावर येतोय.